नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मोदी नावाची जादू हा विषय गेली दहा वर्ष त्यांचे विरोधक किंवा त्यांचे समर्थक सातत्याने वापरत असतात. दोन हजार चौदामध्ये सात लोकसभा निवडणुकांनंतर आलेल्या आठव्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदा कुठल्या तरी एका पक्षाला किंवा एका आघाडीला मतदाराने स्पष्ट बहुमत दिलं. लक्षात ठेवा, एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये राजीव गांधी यांना इंदिरा हत्येनंतर जी सहानुभूतीची लाट उसळली तेव्हा ज्या चारशेपेक्षा अधिक लोकसभेच्या जागा मिळाल्या ते भारतीय निवडणुकीच्या इतिहासामधलं सगळ्यात मोठं यश होतं. पण तेच त्यानंतरच्या सात निवडणुकांपर्यंत एका पक्षाला किंवा एका आघाडीला मिळालेलं शेवटचं संपूर्ण बहुमत होतं. त्यानंतर कुठले सरकार अनेक बनली, पण कुठल्याही एका पक्षाला किंवा एका आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं. तीस वर्ष, दोन हजार चौदा आपला एकोण एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून दोन हजार चौदापर्यंत तीस वर्ष आठ लोकसभा निवडणुका झाल्या, पण चौऱ्याऐंशी ते चौदा या मधल्या काळातल्या सात लोकसभा निवडणुकांमध्ये कुठल्याही एका पक्षाला किंवा एका आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालेलं नव्हतं. आणि त्यानंतर लोकांना वाटलं की हा ठीक आहे, मोदी लाट होती, लोकपाल आंदोलन वगैरे, निर्भया वगैरे वगैरेमुळे यू पी एबद्दल नाराजी होती, त्याचा फायदा मोदींना मिळाला वगैरे, आणि ती लॉटरी होती असं वाटलं होतं लोकांना. पण दोन हजार एकोणीसमध्ये परत एकदा नुसतं बहुमत नाही तर बहुमताच्याही पुढे जाऊन तीनशेचा पल्ला ओलांडत एका पक्षासाठी तीनशे तीन लोकसभेच्या जागा मोदींनी मिळवून दाखवल्या. आणि त्यानंतर मात्र मोदी म्हणजे जादू हा शब्द सुरू झाला. मोदींची जादू, मोदींची जादू. मोदींची लोकप्रियता ही राष्ट्रीय पातळीवर होतीच, पण त्या लोक लोकप्रियतेचा आधार घेऊन मोदींनी इतर अनेक राज्यांमध्ये आपल्या पक्षाचे हातपाय पसरून घेतले, संघटना वाढवली आणि आपल्या लोकप्रियतेच्या बळावर अनेक राज्यात भाजपची सत्तासुद्धा आणली. आणि म्हणूनच मोदी का जादू, आता मोदी का गॅरंटी हा शब्द आलाय, पण नाहीतर मोदीची जादू हा शब्द अगदी मोदींचे कट्टर विरोधक दोन दशकापासून, पाव शतकापासून मोदींना अखंड बदनाम करत राहिलेले पत्रकार बुद्धिजीवी सुद्धा मोदी का जादू हे शब्द वापरायला लागले.
मला वाटतं आता तो शब्द बदलायची वेळ आली आहे, कारण गेल्या जवळजवळ तीस पस्तीस वर्षामध्ये जे मशीद मंदिर राजकारण चालू होतं, आंदोलन चालू होतं, आरोप प्रत्यारोप चालू होते, त्याचा निचरा होऊन अखेर अयोध्येच्या त्या ठरलेल्या जागी राम मंदिर उभं राहिलेलं आहे. त्याचं बरंच बांधकाम बारीक सारीक व्हायचं आहे, पण मंदिर उभं राहिलं, त्याचं गर्भगृह बांधून पूर्ण झालं आणि तिथे रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि रा लल्ला रामलल्ला त्या जागी विराजमान झालेले आहेत. आणि आता या पुढच्या काळात देव आणि देश, देव आणि देश असा शब्द मोदींनी उप वापरला, तसाच राम आणि राष्ट्र, प्राणप्रतिष्ठा झाली, आता राष्ट्रप्रतिष्ठा आपल्याला उभी करायची आहे <clears throat> असंही मोदींनी काल परवा बुलंदशहरमध्ये सांगितलं. हे मी एवढ्यासाठी सांगतोय मित्रांनो की तिकडे रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली आणि तो रामलल्ला अस्तित्वातच नाही, ती निव्वळ कल्पना आहे, हे सगळं जातीय धार्मिक राजकारण आहे असं बोलणाऱ्या लोकांना सुद्धा हळूहळू राम आणि हिंदुत्वावर बोलायची वेळ आली आहे. पण रामाची जादू बघा मित्रांनो की तिकडे भगवान प्रभू श्रीरामचंद्र यांच्या त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि हिंदू विरोधी राजकारणाचे प्राण कंठी यायला लागलेले आहेत. आपलं अस्तित्व कसं टिकवायचं याची चिंता या सगळ्या रामविरोधी, हिंदुत्व विरोधी पुरोगामी पक्षांना भ्रांत पडलेली आहे. प्राण पणाला लावण्याची वेळ आली आहे, नाहीतर आपण चार महिन्यांनी होणाऱ्या निवडणुकीत आपला टिकाव लागणार नाही असं म्हणायची पाळी त्यांच्यावर आली आहे. आणि त्यांचंच भाटगिरी करणारे, चमचेगिरी करणारे पत्रकार वगैरे आहेत, त्यांना तर आत्तापासून घाम फुटलेला आहे. कारण मित्रांनो, बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये श्रीरामलल्लाच्या त्या देखण्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि तो सोहळा संपतो न संपतो इतक्यात मोदी विरोधात, भाजप विरोधात सगळ्या लहान सहान पक्षांनी उभी केलेली जी आघाडी होती, डॉट डॉट इंडिया अलायन्स, तिच्या तुकडे तुकडे पडायला सुरुवात झाली. प्राणप्रतिष्ठेचा एक दिवस पूर्ण झाला नाही, चोवीस तास पूर्ण झाले नाहीत आणि हजारो आणि लाखोच्या संख्येने रामाचे भक्त अयोध्येमध्ये रामलल्लाच्या दर्शनाला झुंबड करायला लागले. अशा वेळेला पहिला तडा गेला तो बंगालमध्ये. इंडिया अलायन्समधल्या सगळ्यात ताकदवान मानल्या जाणाऱ्या नेत्या ममता बॅनर्जी, ज्या स्वबळावर आपल्या एकट्या पक्षाच्या बळावर बंगालमध्ये सत्ता आणू शकतात, अशा नेत्या ममता बॅनर्जी यांनी जाहीर करून टाकलं की बंगालमध्ये इंडी अलायन्स नाही, <clears throat> जागा वाटप वगैरे होणार नाही. बंगालच्या सगळ्या बेचाळीस जागा तृणमूल काँग्रेस एकटी स्वतःच्या बळावर लढवणार, आम्हाला डावी आघाडी बरोबर नकोय आणि काँग्रेस बरोबर आम्ही जागा वाटप करणार नाही, ह्याची घोषणा तेवीस जानेवारीला ममता दिदींनी करून टाकली. ममता दिदीचे शब्द हवेत विराल विरलेले सुद्धा नसतील इतक्यात त्याच इंडिया अलायन्सचा एक घटक असलेले आम आदमी पक्षाचे नेते आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी जाहीर करून टाकलं, पंजाबमध्ये सुद्धा इंडी आघाडी वगैरे काही होणार नाही, पंजाबच्या सगळ्या तेरा जागा आम्ही स्वबळावर लढवू. अगदी ममता दिदीचे शब्द संपले नाहीत तर भगवंत मानने जाहीर करून टाकलं आणि काहीशी तशीच अवस्था आम आदमी पार्टीची ताकद असलेल्या दिल्लीमध्ये आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना सुद्धा दिल्लीमध्ये काँग्रेसबरोबर आघाडी किंवा जागा वाटप नकोय. लक्षात घ्या मित्रांनो, इंडी आघाडीमध्ये जे काय मोजके सात आठ मुख्यमंत्री आहेत त्यातल्या तीन मुख्यमंत्र्यांनी रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली न झाली इतक्यात आपण इंडी आघाडीमध्ये इतर राज्यात आहोत, आमच्या राज्यात इंडी आघाडी नाही अशी घोषणा करून टाकली. म्हणजे तिकडे रामलल्लाच्या त्या मूर्तीमध्ये प्राण फुंकण्यात आले, त्याला दैवत्व बहाल करण्यात आलं, त्या मूर्तीला सजीव करण्यात आलं आणि इकडे इंडी अलायन्सचे प्राण कंठी आलेले आहेत. बघता बघता इंडी आघाडी कोसळून पडायला लागली आणि काल परवापर्यंत असले सगळे मतभेद मिटवून त्या आघाडी होणार, यशस्वी होणार, जागा वाटप होणार असं म्हणणारे सगळे पुरोगामी सेक्युलर पत्रकार कमालीचे रडकुंडीला आलेत. त्यांच्या घरात एखादा मृत्यू झाला तर जितके टाहो फोडून ते रडणार नाहीत इतकी रडारड प्राणप्रतिष्ठा संपल्यावर इंडिया आघाडीचे तुकडे पडायला लागल्यावर या सगळ्या पुरोगामी पत्रकारांमध्ये भयंकर रडवेली अवस्था आलेली आहे.
काहीतरी करून एकत्र आलं पाहिजे, काहीतरी करून मतभेद मिटवा, काँग्रेसने पुढाकार घेतला पाहिजे. काँग्रेस हा जो मोठा पक्ष असेल त्याने इतर घटक पक्षांना, लहान पक्षांना समजून घेतलं पाहिजे, धाकट्या भावंडांना समजून घ्यावं, तसं काँग्रेसने यांना समजून घेतलं पाहिजे. इंडी आघाडी मोडू देता कामा नये म्हणून टाहो फोडून रडतायत कोण? हे सगळे पुरोगामी पत्रकार, हे सोकॉल्ड पुरोगामी राजकीय विश्लेषक, प्राध्यापक, काय बुद्धिजीवी असतील ते. पण ममता असो, केजरीवाल असोत, भगवंत मान असोत, अशा सगळ्या इंडी आघाडीतल्या मित्र पक्षांना, काँग्रेसच्या मित्र पक्षांना आघाडी टिकते की मोडते ह्याची पर्वा नाही आहे, त्यापेक्षा त्यांना आपल्या राज्यात आपलं बळ, त्याचा लचका काँग्रेसने तोडू नये याची चिंता अधिक आहे. आणि ते करताना इंडी अलायन्सचे तुकडे पडले, लचके तोडले गेले तरी बेहत्तर, पण आम्ही आमच्या राज्यामध्ये काँग्रेसला चंचू प्रवेश करू देणार नाही ही त्यांची भूमिका आहे आणि ती रास्त सुद्धा आहे. मित्रांनो, तृणमूल काँग्रेस हा पक्ष कुठून आलाय? खुद्द ममता ममता बॅनर्जी या एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली जी काँग्रेस पार्टी होती त्या काँग्रेसतर्फे पहिल्यांदा लोकसभेत निवडून आल्या. त्या जेव्हा वेगळ्या झाल्या तेव्हा त्या काँग्रेसमधूनच वेगळ्या झाल्या होत्या आणि बुडभर काँग्रेसचे कार्यकर्ते, प्रमुख नेते बंगालमधले जे डाव्या आघाडीशी पक्ष लढायला तयार नाही, हायकमांड लढायला तयार नाही म्हणून रागावलेले होते, अशा सगळ्यांना घेऊन ममता बॅनर्जी बाजूला झाल्या. ते काँग्रेसच्या उदरातून जन्म घेतलेला पक्ष आहे म्हणून त्यांच्या नावात सुद्धा काँग्रेस आहे, तृणमूल काँग्रेस. आणि त्यामुळे परत काँग्रेसला जीवदान द्यायचं तर आपला जीव संपुष्टात येईल याची भीती ममता बॅनर्जींना आहे. त्यामुळे त्यांना बंगालमध्ये नकोय, बाकी ठिकाणी काँग्रेसने लढावं, आपण त्यांना पाठिंबा देतो. बिहारमध्ये लढा, उत्तर प्रदेशात लढा, पंजाबमध्ये लढा, महाराष्ट्रात लढा, तिथे ममता बॅनर्जींचा काँग्रेसला पाठिंबा आहे. पण बंगालमध्ये भागीदारी नको. आणि तेच केजरीवालना दिल्लीत आणि भगवंत मान यांना पंजाबमध्ये नको आहे. आणि म्हणून त्यांनी जाहीर करून टाकलं की जागा वाटप वगैरे आमच्या राज्यात नाही, इतर राज्यात जागा वाटप करा, आमचे आशीर्वाद आहेत, आमचा पाठिंबा आहे, पण आमच्या वाट्याचं आम्ही देणार तुम्हाला देणार नाही. आणि भगवंत मान असं का म्हणतात की पंजाबमध्ये काँग्रेस काँग्रेस पक्षाला खाऊनच काँग्रेस पक्षाचाच जो वोटर बेस होता, वोट बँक होती, ती खेचूनच आम आदमी पार्टी वाढलेली आहे.
त्यामुळे जागा वाटप केलं तर काँग्रेसकडून आपल्याकडे आलेली मतं परत काँग्रेसकडे गेली तर मग पुढच्या निवडणुका आपल्याला पंजाबमध्ये लढवायला नकोत हे त्यांना कळतं, जे उद्धव ठाकरेंना कळत नाहीये. उद्धव ठाकरेंना कळत नाहीये. याचं कारण उद्धव ठाकरे हे अँटी काँग्रेस, काँग्रेस विरोधाच्या राजकारणातून पुढे आलेले आहेत. पण ते जर काँग्रेसबरोबर गेले तर त्यांचा जो शिवसेनेचा मतदार आहे तो शंभर टक्के काँग्रेसला मत देईल असं नाही आहे. अगदी उद्धव निष्ठ मुठभर असतील ते देतील. ज्या पक्षांचा पाया मुळात काँग्रेस विरोधी आहे त्या पक्षांनी काँग्रेसबरोबर आघाडी केली की ते पक्ष नामशेष होतात, हा इतिहास आहे. आणि नेमकं तेच अगदी काल परवा मला वाटतं तीस नोव्हेंबरला जे तेलंगणामध्ये मतदान झालं त्यातून समोर आलं. चंद्र चंद्रशेखर राव हे मुळातच काँग्रेसचे, युवक काँग्रेसचे कार्यकर्ता होते. तिथून पुढे टी डी पीत गेले, मग त्यांनी तेलंगणा राज्य समिती हा वेगळा पक्ष काढला, वेगळ्या तेलंगणाची मागणी केली, त्या पक्षाचं बहुमत आलं तेलंगणामध्ये, ते मुख्यमंत्री झाले. पण आज त्या पक्षालाच खाऊन काँग्रेस तेलंगणामध्ये सत्तेत आलेली आहे. ज्या आंध्रमधून तेलंगणा वेगळा काढण्यात आला त्या तेलंगणामध्ये तृणमूल आपला तेलुगू देसम नावाचा पक्ष हा काँग्रेस विरोधातलं राजकारण करताना उभं राहिला. त्याचे नेते चंद्रबाबू नायडू यांनी काँग्रेसशी हातमिळवणी केली आणि त्यांचा पक्ष डबघाईला गेला. उलट काँग्रेसमधूनच बाहेर पडलेला गट जो आहे वाय एस आर काँग्रेस, तो टिकून राहिला आणि तो काँग्रेसबरोबर जायला तयार नाही. याचं कारण त्यालाही माहिती आहे की आपण काँग्रेसबरोबर गेलो तर संपलो, कारण त्यांचा मतदारच काँग्रेसचा आहे. सांगायचा मुद्दा असा की तिकडे रामलल्लाची जादू आता सुरू झालेली आहे. मोदी जादू, मोदीची जादू असं आपण जे म्हणत होतो, आता चित्र बदललेलं आहे. आणि म्हणून चर्चा सुरू अशी झाली आहे की बांधकाम पूर्ण झालं नसताना सुद्धा घाई गर्दीने प्राणप्रतिष्ठा केली तर त्या राम मंदिराचा प्रभाव मतदाराच्या मनावर किती होईल. थोडक्यात मोदीची जादू दहा वर्षात संपली असेल तर भाजपला रामाची जादू परत एकदा तिसऱ्यांदा प्रचंड बहुमत देईल का याची चर्चा सुरू झाली. मित्र, मोदीची जादू हा शब्द मागे पडून रामलल्लाची जादू असे जे चर्चा करतात त्या मूर्खांनी जरा शांत डोक्याने विचार करावा की आपल्यावरच रामलल्लाची जादू किती झाली आहे.
रामलल्लाच्या नावावर नव्वदच्या दशकामध्ये भाजपने मतं मागितली, पण पुढल्या काळात मंदिराचा विषय जाहीरनाम्यात असला तरी मतं मागताना भाजपने मंदिराचा विषय राजकारणाचा केला नाही, त्यांच्यावर विरोधक आरोप करत राहिले, त्यामुळे मंदिराचा विषय हा सातत्याने निवडणुकीच्या राजकारणात राहिला. पण भाजपने त्याचा राजकारणासाठी वापर केला नव्हता, त्यापेक्षा भाजपला बदनाम करण्यासाठी मंदिराचं राजकारण विरोधी पक्ष करत राहिले होते आणि त्याचे दुष्परिणाम सोसता सोसता आता मोदी विरोधक किंवा भाजप विरोधक यांची किती दयनीय अवस्था झाली आहे बघा, की भाजप ती प्राणप्रतिष्ठा उरकून निवडणुकीच्या तयारीला लागलाय. मोदींनी पहिली बिगुल फुंकावं तशी बुलंद शहरामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडला, तरीही विरोधक मात्र मंदिरात अडकून बसलेत. रामलल्लाचा प्रभाव जनमानसावर किती पडेल, उत्तर भारतामध्ये किंवा राम मंदिराचा प्रभाव असलेल्या प्रदेशावर किती जागा आहेत आणि त्यापैकी किती जागा भाजपला मिळू शकतील याची चर्चा भाजपचे, मोदींचे आणि मंदिराचे विरोधक करतायत. मुद्दा असा आहे मित्रांनो, रामलल्लाची जादू रामलल्लाच्या विरोधकांवर चालायला लागलेली आणि म्हणून मी त्याला मोदींची जादू हा शब्द मागे पडून रामलल्लाची जादू असं म्हणायची पाळी आली, कारण सगळेच्या सगळे मोदी विरोधक, भाजप विरोधक, मंदिर विरोधक किंवा बाबरी समर्थक ह्या सगळ्यांचे विषय, चर्चा, नॅरेटिव्ह हे अयोध्येतल्या त्या मंदिराभोवती घोटाळताना तुम्हाला दिसतील. कशी गंमत असते बघा मित्र, याला म्हणतात जादू मित्र. स्वतः रामलल्ला कुठल्या प्रचाराला येत नाही ना भाजप करत तो प्रचार, आणि मोदी तर प्राणप्रतिष्ठा उरकली आणि परत आपल्या पक्षाच्या राजकारणाला आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले. आता प्रजासत्ताक दिनाचा दिवस साजरा झाला की झपाट्याने मोदी निवडणुकीच्या प्रचाराला लागतील आणि नाहीतरी आता लवकरच लोकसभेचं अल्पकालीन अधिवेशन सुरू होईल, अर्थसंकल्पी अधिवेशन, ज्याच्यामध्ये पूर्ण अर्थसंकल्प मांडला जाणार नाही, अनुदानित मागण्या असतील, कारण निवडणूक तोंडासमोर आहे. आणि अशा वेळेला भाजप हा राजकीय भूमिका घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरलाय. मोदी की गॅरंटी हा शब्द त्यांनी तयार केलाय.
पण मोदींचे विरोधक, रामलल्लाचे विरोधक मात्र त्या रामलल्ला भोवती रिंगण करून पिंगा घालताना दिसत आहेत. याला रामलल्लाची जादू म्हणून मी म्हणतो, म्हणून म्हणतो. आणि याचं कारण असं की नुसती प्राणप्रतिष्ठा झाली आणि बघता बघता आठ महिने नऊ महिने चाललेली इंडी आघाडी तुकडे हो गए. भाजपने काही तुकडे पाडलेले नाहीत. ममता बॅनर्जी किंवा भगवंत मान आणि केजरीवाल यांनी हा उद्योग केलाय, ज्यांनी ही आघाडी बनवण्यात पुढाकार घेतला, ज्यांनी पुढला पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव सुचवलं, त्यांनीच इंडी आघाडीचा बोऱ्या वाजवायला घेतलेला आहे. आणि खुद्द राहुल गांधी समर्थ आहेतच. त्यांनी हे सगळं राजकारण बाजूला ठेवून संन्यास घ्यावा तशी पदयात्रा आरंभलेली आहे. निवडणूक सवडीने होईल, बघू आपण. कदाचित त्यांची पदयात्रा संपेपर्यंत दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीची पहिल्या फेरीचं मतदान सुद्धा कदाचित संपलेलं असेल किंवा पहिल्या दोन तीन फेऱ्यांमधल्या मतदानातल्या उमेदवारांचे अर्ज भरून झालेले असतील, एखाद दुसऱ्या फेरीचं मतदानाचं प्रचार तंत्र थांबलेलं असेल, पण राहुल गांधी पदयात्रा करतील. मुद्दा असा आहे की रामलल्लाची ही जादू आहे मित्रांनो. मोदी आणि भाजपनी तुम्हाला रामलल्लाच्या त्या सगळ्या जादूमध्ये गुरफटून टाकलेले आहे, चक्रव्यूहात फसवलेलं आहे. आणि मोदी आणि भाजप निवडणुकीच्या रिंगणात कंबर कसून उतरलेत आणि निवडणुकीत उतरणारे किंवा निवडणुकीच्या रिंगणात न उतरता भाजपवर सतत हल्ला करणारे अयोध्येच्या त्या सगळ्या जादूमध्ये फसलेले आहेत. बघू मित्रांनो काय होतं. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.